नमस्कार, तर आज आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते पाहूया. तर ब्लाऊजवरनं मेजरमेंट कसं घ्यायचं ते पहिल्यांदा पाहूया. तर ब्लाऊज उलटा ठेवायचा आहे, त्याच्यानंतर थोडासा खेचून आपल्याला उंची घ्यायची आहे. तर उंची आहे चौदा इंच, इथून घेतलेला आहे मेजरमेंट सतरा इंच आहे, म्हणजे चौतीस इंच छाती आहे, अठ्ठावीस इंच कंबर आहे, चौदा इंच आलेले आहे. ब्लाऊजचा गळा आहे सात इंच. त्याच्यानंतर इथून टक्स पॉईंट घ्यायचा आहे, तर टक्स पॉईंट आहे दहा इंच. शोल्डर शिलाई सकट अकरा इंच आहे, दहा इंच शोल्डर आहे ना, एक इंच एक्स्ट्रा म्हणजे अकरा इंच आपण घेतलेले आहे शोल्डर. मागचा गळा आहे दहा इंच. आता कपडा चांगला रात्रभर धुवून घ्यायचा, अस्तर लावायचा असेल ना तर रात्रभर भिजत ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर सुकवून तो कपडा इस्त्री करून वापरायचा आहे. डबल फोल्डमध्ये कपडा ठेवायचा आहे आणि जो बंद भाग आहे तो पाठच्या बाजूला ठेवायचा आहे. आता इथून पूर्ण उंची घ्यायची आहे आणि एक इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे. शोल्डर आपल्याला अर्धी घ्यायची म्हणजे साडेपाच इंच शोल्डर घेतलेले आहे, अकराचा अर्धा घ्यायचा आहे. त्याच्यानंतर इथून घ्यायचा आहे मुंड्यासाठी सहा इंच, एक लाईन मारून घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. आपण ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेतोय ना तर एक्स्ट्रा वाढवायचं नाही आहे, तर साडेआठ घेतलेला आहे. आठ चौक बत्तीस आणि अर्धा इंच एक्स्ट्रा म्हणजे चौतीस इंच छाती आहे. इथून पण आपण सात चौक अठ्ठावीस म्हणजे सात इंच, त्याच्यानंतर एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाईसाठी मार्जिन ठेवलेले आहे. दीड ते दोन इंच शिलाईसाठी मार्जिन ठेवायचं आहे. छातीच्या इथे पण आपल्याला दीड इंचच घ्यायचं आहे मार्जिन आणि ह्या मागच्या बाजूनीच आपली फिटिंग येणार आहे. आपले लाईन मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथून अर्धा करायचा आहे, टक्सचा आपल्याला पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि वरती पण आपल्याला चार इंच ठेवायचा आहे. इथून एक इंच घ्यायचं आपल्याला मुंड्यासाठी. आता वरच्या लाईनीने आपल्याला इथे मेजर टेप फोल्ड करायचे आहे आणि इथून अर्धा काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर ज्यांना अजिबात हात वळत नाही आहे, नवीन शिकणारे आहेत, त्यांनी ह्या पद्धतीने इथे मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित आपला राऊंड येणार आहे. हे बघा, अजिबात इकडे तिकडे जाणार नाही आहे. ह्या पद्धतीने जर तुम्ही प्रिन्सेस कटचा ब्लाऊज कटिंग केला ना तर तुमची परफेक्ट फिटिंग येणार, गळा उतरणार नाही. अर्धा इंच आपल्याला इथून खाली घेतलेला आहे. आता इथून मी घेतलेला आहे सव्वा दोन इंच. खूप जास्त इथून ठेवायचं नाही आहे गळा ओपन, नाही तर मग गळा खाली उतरतो. आता इथून गळा घ्यायचा आहे सात इंच, पुढचा गळा. त्याच्यानंतर मागच्या गळ्याची पण आपल्याला इथे मार्किंग देऊन घ्यायची आहे. तर मागचा गळा आहे दहा इंच.
आता इथून घेतलेला आहे अडीच इंच, फक्त पाव इंचच वाढवायचा आहे. खूप जास्त वाढवलात नाही ते तर गळा एकदम रुंद होईल आणि मग खाली उतरतो. आता दोन्ही याचे आपल्याला बॉक्स करून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. तर मागचा गळा आपल्याला पहिल्यांदा कापायचा नाही, फक्त पुढचा गळाच कापायचा आहे. मागचा पण बॉक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथून परत अर्धा इंच कटिंगसाठी ठेवायचा आहे शोल्डर. आणि ही कटिंग करायचीच, गोल गळ्याच्या ब्लाऊजची नेहमी अर्धा इंच कटिंग करायचीच, म्हणजे परफेक्ट बसणार गळा, खाली उतरणार नाही. आणि इथे पण आपल्याला प्लेटच्या साहाय्याने दाखवल्याप्रमाणे राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा एकदम परफेक्ट येणार. आणि कटिंग करताना जी आपण लाईन मारलेली आहे त्याच्यापेक्षा थोडंसं खालूनच कट करायचं आहे दाखवल्याप्रमाणे. फक्त मुंड्याचा भाग आणि गळ्याचा भागच आपल्याला लाईनवरनं कट करायचा आहे, इकडे एक जास्त घ्यायचं नाही आहे. तर मी आता शक्यतो आता ब्लाऊज जास्त शिवत नाही, वीस वर्षापासूनच बाहेरचे ब्लाऊज बंद केलेले आहे शिवायचे. मी आधी बाहेरचे ब्लाऊज भरपूर शिवायची, पण एक जणाने आता रिक्वेस्ट केलेली की मला शिवून द्या, माझी पार्लरची कस्टमर आहे म्हणून हा तिचा मी ब्लाऊज घेतला आणि व्हिडिओ केलेला आहे. आता हा जो मागचा भाग आहे ना, आपल्याला जो ओपन भाग आहे त्याच्यावर ठेवून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे, आणि पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचे आहे व्यवस्थित. आणि इकडे आपल्याला काचपट्टी बटनपट्टीसाठी पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे. इथून पण आपल्याला सहा इंच पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला पुढचा मुंडा कापण्यासाठी व्यवस्थित जाईल. इथून अर्धाच इंच घ्यायचा आहे आणि इथून अर्धा इंच आपण घेतलेला आहे ना कटिंगला, जितकं आपण समोरच्या मुंड्याला कटिंग केलेलं आहे ना अर्धा इंच, तितकंच आपल्याला हाताला सुद्धा समोरच्या भागाला कटिंग करून घ्यायचं आहे. तर आता इथे मार्किंग करून घ्यायचे आहे दीड दीड इंचाची. याच्यावर शिलाई येणार नाही, फक्त आपल्या माहितीसाठी ही मार्किंग करायची आहे. हा मी एक्स्ट्राचा होता तो कट करून टाकलेला आहे, सारखा मध्ये येत होता. त्याच्यानंतर इथून आपल्याला घ्यायचा आहे चार इंच आणि इथून वरून घ्यायचा आहे टक्स पॉईंट. दहा इंच आहे ना, तर मी साडेदहा इंच घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथून आपल्याला पाऊण इंच शिलाईसाठी ठेवायचा आहे आणि थोडीशी क्रॉस लाईन मारायची.
अर्धा इंच कटिंग करायचं आहे आणि पाऊण इंच आपल्याला शिलाई मारायची आहे. त्यामुळे काय होईल, आपल्याला दोरी बांधायला सुद्धा लागणार नाही, गळा एकदम जागेवर परफेक्ट बसणार आहे ह्या पद्धतीने जर मेजरमेंट घेतलं तर. कारण नुसतं मेजरमेंट घेऊन पण नाही, शिलाईला तुम्हाला इथे गळा जास्त दाबायला लागतो, म्हणजे गळा अजिबात उतरत नाही. आता इथून आपल्याला खाली लाईन मारून घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथून आपल्याला एक इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे आणि पट्टीने लाईन मारून घ्यायची. आता इथून वरती एक इंच एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आता आपला एकच इंच एक्स्ट्रा आहे, तर इथून मी दोन इंच घेतलेला आहे. आपल्याला तीन इंचाचा टक्स पॉईंट पाहिजे आहे, तर इथून एक इंच आणि उजव्या हाताला दोन इंचाचा टक्स पॉईंट घेतलेला आहे, तर दोन्ही मिळून तीन इंच आहे. आता ही लाईन मारून घ्यायची अशी दाखवल्याप्रमाणे. त्याच्यानंतर ह्या बाजूने आपल्याला डॉट डॉट करून शेप द्यायचा आहे. जर तुम्हाला असा शेप देता येत नसेल तर सरळ इकडची लाईन मारली त्या पद्धतीने लाव लाईन मारलीत ना तरीसुद्धा चालेल. नवीन शिकणारे असतील त्यांनीच असं करा, शक्यतो प्रयत्न करा, याने फिटिंग चांगली येते. आता खाली एक्स्ट्रा घेतलेला आहे तिथपर्यंत आपल्याला ही लाईन न्यायची आहे. इथून मी पाव इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि इथून आपल्याला ही लाईन जोडून द्यायची आणि हे मोजायचं आहे किती आहे ते, आणि तितकंच इकडे आपल्याला ही लाईन मारून घ्यायची आहे. आणि थोडंसं क्रॉस घ्यायचं आहे पहिल्यांदा. जेव्हा आपण टक्स मारतो ना त्याच्यानंतर फिटिंग करतो त्यावेळेला ते सरळ करून घ्यायचं आहे समोरचा भाग. आता इथून मोजायचा आहे आपला बरोबर पॉईंट येतोय की नाही तीन इंचाचा. खाली रेष गेल्यामुळे थोडासा बाजूच्या पॉईंटमध्ये आपल्या जाणार आहे. हे पण चेक करायचं असतं नेहमी. तर आता आपल्याला इथून आहे ना दोन इंच एक्स्ट्रा ठेवायचं आहे. इकडे आपण दोन इंचाचा टक्स पॉईंट घेतलेला आहे ना, तो त्याचा इथून भरून काढायचा आहे दाखवल्याप्रमाणे. त्याच्यानंतर इथून क्रॉस लाईन घ्यायची आहे, वरती जास्त वाढवायचं नाही आहे. हे बघा, तर आता सरळ रेष करून घ्यायची आहे. आणि हा आणि हा पॉईंट बरोबर येतोय की नाही ते बघायचं. आणि जर क्रॉस आलेला आहे ना तो शिवल्यानंतर आपण सरळ करून घ्यायचा आहे. आता कटिंग करायची आहे. पहिल्यांदा जर येत नसेल तर कागदावर कटिंग करा. नवीन शिकत असेल त्यांनी डायरेक्ट कपड्यावर कटिंग करू नका. आणि ज्यांना चांगलं येत असेल त्यांनी डायरेक्ट कपड्यावर कटिंग करा. कटोरीची सुद्धा मी डायरेक्ट कपड्यावर कटिंग करते. जर कोणाला पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा.
आता आपण जे वरून एक्स्ट्रा ठेवलेला आहे ना, तर इथे गळा थोडासा छोटा होतो, तो तो अर्धा इंच आपल्याला खाली घ्यायचा आहे, सात इंचच करून घ्यायचा आहे. आणि हे पण पॉईंट आपल्याला असे कट करून घ्यायचं आहे. इथं बरोबर लाईन मारलेली आहे त्याच्यावरच कट करायचं आहे. आणि इथून थोडंसं अगदी म्हणजे पाव इंच कट करून टाकायचं आहे, म्हणजे मुंड्याजवळ आपल्या घोळ येणार नाही. हे बघा, आता जो खाली क्रॉस दिसतोय तो नंतर आपल्याला कापून टाकायचा आहे. आता मागच्या भागाचा आपण गळा कट करून घेऊया. तर इथून पण आपल्याला एक इंचच घ्यायचा आहे आणि राऊंड शेप द्यायचा आहे. तुम्हाला जो शेप द्यायचा आहे तो द्या, पण नवीन शिकताना शक्यतो राऊंड शेपच द्या. त्याच्यानंतर आपण एक इंचच ठेवलेला आहे मागचा टक्ससाठी, तर तेवढाच आपल्याला एक इंचच मारून घ्यायचा आहे, अर्धा अर्धा इंच दोन्ही बाजूनी. तर मागच्या पुढच्या बाजूला आपण टक्स मारून झालेला आहे, तेवढी शिलाई मारायची आहे. तर हाताची कटिंग पाहूया. तर शोल्डरपासून आपल्याला छातीच्या इथपर्यंत किती आहे ते मोजून घ्यायचं. तर आठ इंच आहे, चार फोल्डमध्ये कपडा ठेवलेला आहे आणि इथून आठ इंच येते का नाही ते पाहायचं आहे. तर परफेक्ट आठ इंच येत आहे. तर इथून आपण शिलाईसाठी ठेवलेला आहे अर्धा इंच. त्याच्यानंतर इथून आपण उंची घ्यायची आहे जितकी असेल ती. तर साडेआठ इंच उंची घेतलेली आहे. तिथून वरती घेतलेला आहे तीन ते साडेतीन इंच ठेवायचं आहे चुन्या टाकण्यासाठी. आता इथून आपल्याला तीन इंच ठेवायचं आहे. हाताची उंची कमी आहे त्याच्यामुळे तीन इंच, जर अजून तुम्ही दहा इंच उंची असेल तर मग साडेतीन इंच घ्यायचं आहे. इथून आपल्याला दीड इंच शिलाईसाठी ठेवायचा आहे. जो हात गोल आहे त्याचा अर्धा ठेवायचा आहे, तर पाच इंच आहे अर्धा, याची पण मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर दीड इंच आपल्याला शिलाईसाठी ठेवायचं आहे. ब्लाऊजची कटिंग एकदम सोपी आहे, फक्त डोक्यात शिरलं पाहिजे. एकदा एकदा डोक्यात शिरला की तुम्ही कोणतेही ब्लाऊज शिवू शकता. आता ही आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे दाखवल्याप्रमाणे. आता ही दोन्ही टोकं आपल्याला जोडून घ्यायची आहेत आणि पट्टीचा वापर करा म्हणजे व्यवस्थित आपल्याला मार्किंग करता येतं. आणि नेहमी इस्त्री करून करा म्हणजे कशा चुन्या पडणार नाही, नाहीतर मग कपडा कमी जास्त होतो. इथून मी तीन इंच ठेवलेला आहे आणि वरती पण तीन इंच ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मार्किंग करून घ्यायचे आहे. तर पहिले डॉट डॉटनीच मार्किंग करायचे आहे आणि नंतर हाताने व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचे आहे.
आता कटिंग करताना आपल्याला पाव इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे वरच्या बाजूला. रेषेपासून न कापता थोडासा जास्त कट करायचा आहे, कारण आपण चुन्यांसाठी ठेवतोय म्हणून कट असा कट करायचा आहे. त्याच्यानंतर ओपन करायचं आहे आणि समोरच्या भागाला फक्त अर्धा इंच आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. हा व्हिडिओ आला नाही माझा, तर मी अर्धा इंच कट करून पण घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथून अशा चुन्या टाकायच्या आहेत. तर आपला अस्तर आता कापून झालेले आहे. आता हे आपल्याला कपड्यावर ठेवायचं आहे. तर कपड्यावर ठेवताना असं लायनिंगवाले कपडे असतील, डिझाईनवाले कपडे असतील तर ह्याच पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून डिझाईन सरळ समोरच्या भागाला येईल. उलटं सुलटं ठेवायचं नाही आहे, एक भाग पुढे एक भाग मागे असं. हे बघा, लाईन पाहू शकता कशा आहेत त्या डिझाईनच्या. आणि कपड्यावर कापताना कपडा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायचा आहे, कारण त्याचे धागे वगैरे निघतात ना, म्हणून. हे बघा, ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. आणि जिचा शिवला आहे ना ती एवढी खुश झाली, एकदम परफेक्ट फिटिंग बसलेली आहे. जर कटिंग व्यवस्थित असेल ना तर तुमची फिटिंग पण व्यवस्थित येणार. इथून मी सरळ कट करून घेतलेला आहे. मी ब्लाऊज शिवताना व्हिडिओ बनवलेला नाही आहे, ज्यांना पाहिजे असेल तर मी दुसरा व्हिडिओ बनवून टाकेन, फक्त कमेंट करून सांगा. आणि ह्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवून बघा, एकदम परफेक्ट फिटिंग येणार. आणि शिवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की ब्लाऊज तुमचा कसा बसलाय. तर कटोरीपेक्षाही प्रिन्सेस कट ब्लाऊज सगळ्यात सोपा शिवायला, फक्त त्याची कटिंग आहे ना ती व्यवस्थित बसली पाहिजे, नाहीतर मग ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. जर तुम्हाला अजून प्रिन्सेस कट ब्लाऊजचे कटिंग पाहिजे असेल तर मला सांगा, मी पेपरवर त्याची कटिंग दाखवेन. ब्लाऊजचा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.